नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सुधाकर भाऊ आजीला म्हणू लागतात, अगं आई बघितलं आपला सत्यजित कसा लपून बसतोय ते, अगं बघ की. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे सुधा ते दोघे बी एकमेकांपासनं लपायले, तुला माहिती नाही आज दोघांनी एकमेकांना चॅलेंज केलंय. आता मीराची आई लगेच इकडे सत्यजितकडे बघून हसत असते, पण निरूपाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा ती रागानेच मीराच्या आईकडे बघत असते. तेवढ्यात आता मधू धावतच रंग घेऊन येते आणि रवीला लावणार. तेच रवी ओरडतो, अगं ए मधू, अगं काय करते तू, मला रंग नको लावू. त्यावर मधू म्हणू लागते, अरे रवी आपण का? त्याच वेळेस आता इकडे निरूपा मात्र डोळे फाडून मधूकडे बघत असते. आता मीराच्या आईलाही खूप भीती वाटते. आता जर मधूने रवीला रंग लावला तर मीराची सासू नको नको ते बोलेल. आता कसं थांबवूया मधूला, असा प्रश्न आता मीराच्या आईलाही पडलेला असतो. तेवढ्यात आता रवी म्हणू लागतो, अगं मधू मी सांगतोय ते ऐक, अगं तुला रंग लावायचा आहे ना? तेव्हा मधू म्हणू लागते हो. मग लगेच रवी म्हणू लागतो, अगं मग एक काम कर, बघ तुझा सत्यदादा कसा त्या पडद्याआड लपून बसलाय, जा त्याला पकड आणि त्याला लाव रंग. आता लगेच मधू म्हणू लागते, हो ना मी जातेच आणि सत्यदादाला असं रंगाने रंगून टाकते ना की बस, असे म्हणून धावतच मधू आता सत्यदादाकडे येते. तेव्हा सत्याला आता ती रंग लावणार, तेच आता सत्या जोरात ओरडतो आणि म्हणू लागतो, ए बारके माझ्या वाटेला जाऊ नको, मला जर रंग लावला ना मी लय मारेन तुला, बारके सांगून ठेवतो. तेव्हा मधू म्हणू लागते, अरे सत्यदादा असं काय करतोय, बुरा न मानो होली हे, रंग लावायचा आहे की नाही, मी लावणार आहे तुला रंग, तुला असं रंगाने रंगून टाकणार आहे. तू मीराताईपासून लपू शकतो पण या मधूपासून लपू शकत नाही या सत्यदादा तू, असे म्हणून आता मीरा इकडे सत्याला शोधत शोधत आलेली असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हे बघ बारीक माझं नीट ऐक, एक गोष्ट लक्षात ठेव बरं, हे बघ आपण दोघे एका टीममध्ये आहो की नाही, आहोत की नाही एका टीममध्ये? तेव्हा मधू म्हणू लागते, हो आहे ना सत्यदादा मी तुझ्या टीममध्ये. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना, मग बारीक एवढं लक्षात कसं येत नाही आहे? अगं आपण दोघांनी मिळून तुझ्या ताईला शोधून काढायचं आणि तिला रंगून टाकायचं. तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, हो सत्यदादा असं करायचं आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतूने मला चॅलेंज दिलंय, ती मला रंगवणार आहे, त्याआधी आपण टीम मिळून दोघे त्याला रंगून टाकूया, चल लवकर धूमकेतूला रंगूया. तेव्हा मधू म्हणू लागते, ठीक आहे सत्यदादा, पण ताई कुठे सापडेल? आता दोघेही हळूहळू गप्पा मारत असतात. त्याच वेळेस पाठीमागनं आता मीरा हातात रंग घेऊन आलेली असते. आता मात्र हे रवीने बघितलेलं असतं. तेव्हा रवी तर आता मीरा वहिनीकडे बघून हसत असतो. त्याच वेळेस मीरा आता रवीला खुणावते आणि भाऊजी इकडे या ना, मला लपत लपत त्यांच्याजवळ जायचंय. आता रवी लगेच मीरासमोर जाऊन उभी राहतो. मीरा आता रवीच्या पाठीमागे लपत लपत इकडे सत्यापर्यंत पोहोचलेली असते. तेव्हा आता रवी जवळ येतो. त्याच वेळेस सत्या आता मधूला सांगत असतो, मधू एक काम करूया आपण ना, तुझ्या ताईला शोधून काढूया. तू पटकन तिला अशी मिठी मार, पकडून ठेव, मी तोपर्यंत तिला असं रंगून टाकतो ना की बस. तेव्हा मधू मला लागते, ठीक आहे सत्य दादा, ठरलं तर मग, पण ताई कुठे शोधायचं आता तिला? तेव्हा लगेच रवीला तो विचारू लागतो, अरे तुझ्या वहिनीला बघितलं कराव्या कुठे? त्याच वेळेस आता पटकन मीरा सत्याच्या चेहऱ्याला रंग लावते. आता सत्या तर धूमकेतूकडेच बघू लागतो. धूमकेतू आता जोरजोरात हसत असते आणि म्हणू लागते, रंगवलं की नाही बावलीगत, म्हटले होतं ना मी रंगवणार म्हणजे रंगवणार. त्याच वेळेस सत्या आपल्या हातात जे रंग असतात ते लगेच मीराच्या चेहऱ्याला लावतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू घे आता, असे म्हणून नाचू लागतो. त्याच वेळेस इकडे आता सगळे लोक रंग खेळण्यात हरपून गेलेले असतात. आता मस्त अशी गाणी लावलेली असतात. सत्या आणि मीरा दोघेही आता त्या गाण्यावरती डान्स करत असतात. सत्या आता मीराला रंग लावत असतो. दोघेही खूपच छान मस्त नाचत असताना सुधाकर भाऊ, आजी, मीराची आई या सगळ्यांना खूपच भारी वाटतं. सर्वजण आता त्या दोघांकडे बघत असतात. त्याच वेळेस आता आजी येते. आता आजी ही मीराबरोबर फुगडी घालते, डान्स करू लागते. सत्या तर आजीकडेच बघू लागतो. तेवढ्यात आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू बरोबर मलाही फुगडी खेळायची. आता तोही धूमकेतू बरोबर फुगडी खेळू लागतो. त्याच वेळेस मीरा आता सत्याचा हात सोडते. सत्या आता धप्पन खाली पडलेला असतो. मीरा पटकन त्याला उठवायला जाते, कारण सत्या हे सगळं नाटक करत असतो. मीरा मात्र खूपच भडकते आणि आणखीन रंग लावू लागते. आता खूपच इथे होळी रंगलेली असते. सगळे रंगाने लाल झाले असतात. सर्वजण नाचत असतात, गात असतात, खूपच मजा चालू असते. तेवढ्या तिकडे देविका येते. आता देविकाने त्या तीनही गोळ्या आणलेल्या असतात. ती तीन ग्लास घेते आणि म्हणू लागते, ही मीरा सगळ्यांना साजस सोलवस आणि खूपच गुणाची वाटते ना. आता बघा ही मीरा कशी आहे ना, हे लवकरात लवकर सगळ्यांना कळेलच. आता फक्त हे थंडाई मला त्या मीराला पाजायचे, असे म्हणून त्या तीनही ग्लासमध्ये त्या गोळ्या टाकून आता त्यात थंडाई ओतते. आता ती मीराला इकडे तिकडे बघू लागते. तेवढ्यात आता समोरूनच मीरा येत असते. त्याच वेळेस देविका पटकन ते ग्लास घेऊन मीराजवळ जाते आणि म्हणू लागते, अगं मीरा, हे बघ मी तुझ्यासाठी थंडाई आणले. मीरा तर आता देविकाच्या चेहऱ्याकडेच बघू लागते. त्यावर लगेच देविका म्हणू लागते, अगं असं काय करते, तू नाचत होती ना, किती छान मस्त डान्स केला ना तू, मला खूप आवडला गं मीरा. आणि त्यातल्या त्यात एवढं ऊन आहे, तू थकली असशील म्हणून म्हटलं चला थंडाई द्यावं तुला, अगं घे ना मीरा. मीरा आता लगेच एक ग्लास हातात घेते. तेव्हा देविका म्हणू लागते, मीरा अगं माझ्याकडे काय बघते, घे की मीरा, अगं पी ना, हे बघ आज होळीचा दिवस आहे की नाही, सण आहे ना आपल्या घरात, मग आपण सगळे मतभेद विसरून जाऊया. तू जर हे प्यायली नाही तर मला वाटेल की तुझ्या मनात माझ्याविषयी राग आहे, त्यामुळे मीरा तुला प्यायचं आहे की नाही हे ठरव बरं का. हे बघ मी तुझ्यासाठी अगदी प्रेमाने आणले, खूप ऊन होतं ना, म्हटलं चला मीरा थकली असेल, तिला थंडाई द्यावं, घ्या की.
सगळं घेऊन टाक मीरा, प्लीज असं नको करू, तू थकली असेल. आता मीरा तर देविकाकडेच बघू लागते. त्याच वेळेस आता देविकाच्या आग्रहाखातर मीरा एक ग्लास हातात घेते आणि प्यायला सुरुवात करणार, तेवढ्यात आता देविकाचा फोन वाजू लागतो. आता मात्र देविका फोन उचलते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, दे इकडे ते 2 ग्लास आहेत ना ते माझ्या हातात दे, तू बोल फोनवरती. इथे सोनालीचा फोन आता देविकाला आलेला असतो. ती आता फोनवरती बोलण्यासाठी बाजूलाच जाते. त्याच वेळेस आता मीरा लगेच तिकडे सावलीला येऊन त्या टेबलवरती ते ग्लास ठेवते आणि एक ग्लास प्यायला जाणार तेच पाठीमागनं निरूपा येते आणि लगेच मीराच्या हातनं तो थंडाईचा ग्लास हिसकावते आणि मग लागते, काय गे मीरा, तुझी एवढी लायकी, माझी देविका तुला थंडाई आणून देणार आणि तू ती गटागटा पिणार, एवढी लायकी आहे का तुझी? माझी सून तुला थंडाई बनवून देणार असं? नाही नाही नाही, असं जमणार नाही आहे मीरा, हे थंडाई तू प्यायचं नाही, असे म्हणून आता लगेच निरूपा तो ग्लास हिसकावून स्वतःच पिऊ लागते. मीरा मात्र शांत बसून निरूपाकडे बघत असते. तेव्हा लगेच आता निरूपाने एक ग्लास संपवताच ती मीराला म्हणू लागते, तुला जर थंडाई प्यायचंच असेल ना तर जा तुझ्या हातनं बनव आणि मग पे, माझ्या देविकाच्या हातचं थंडाई मी तुला पिऊ देणार नाही, असे म्हणून आता निरूपाने दुसराही ग्लास संपवलेला असतो. त्यानंतर तीनही ग्लास संपवताच आता ती मीराला म्हणू लागते, माझ्याकडे काय बघत बसली, जा तुला प्यायचं असलं तर दुसरं घे आणि हे तीनही ग्लास घेऊन जा, रिकामे झालेत ना ते. आता मीरा लगेच ते रिकामे झालेले ग्लास आपल्या हातात घेते आणि तिथनं निघालेली असते. त्याच वेळेस इकडे आता मात्र निरूपाला त्या गोळ्यांची गुंगत चढायला लागलेली असते. तर इथे देविका आता सोनालीला म्हणू लागते, हा सोनाली बोल ना, अगं तू सांगितल्याप्रमाणे थंडाईमध्ये मी त्या गोळ्या टाकून मीराला दिल्यात बरं का. तेव्हा सोनाली म्हणू लागते, अगं देविका तू टेन्शन घेऊ नको, एकदा का त्या गोळ्या पोटात गेल्या की बघ मजाच मजा, खूपच मजा येणार तुम्हाला रंगपंचमीला. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, अगं पण नक्की या सगळ्यामुळे काहीतरी होईल ना. तेव्हा लगेच सोनाली म्हणू लागते, अगं एक गोळी पोटात गेली की बघ मीरा कशी वागायला लागते आणि 3 गोळ्या पोटात गेल्यानंतर मजाच मजा, तू फक्त बघत राहा फुकटचा तमाशा, असे म्हणून आता लगेच सोनाली फोन बंद करते. त्याच वेळेस आता देविका इकडे पाठीमागे वळून बघते तर मीरा आता ते तीनही ग्लास रिकामे घेऊन चाललेली असते. देविका खूपच खुश होते आणि म्हणू लागते, अरे बापरे, याचा अर्थ या मीराने तीनही ग्लास थंडाई संपवलंय, अरे बापरे आता खूप मजा येणार आहे, म्हणजे आता तमाशा सुरू होणार, असे म्हणून आता देविका खूपच खुश झालेली असते. त्याच वेळेस इकडे आता निरूपाला मात्र खूपच गुंग चढलेली असते. काय करावं कुठे जावं तिला काहीच सुचत नसतं, समजत नसतं. आता ती धडपडतच इकडे तिकडे चाललेली असते. तिला आता आजूबाजूचे लोक आता सावरण्याचा प्रयत्न करू लागतात, पण निरूपा म्हणू लागते, नाही हो, मी एकदम ठीक आहे, सगळे होळी खेळा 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 असे म्हणून आता निरूपा लगेच एक पिचकारी हातात घेते आणि ती उलटी पकडते. ती काही उडतच नसते. आता तिला राग येतो, ती जोरात फेकून देते. त्याच वेळेस तिथे होळीचे जे काही सामान वगैरे ठेवले असतं त्यांना आता निरूपा देव समजून पाया पडू लागते. आता मात्र निरूपाला खूपच नशा चढलेला असतो, तिला काही समजत नसतं, सुचत नसतं. त्याच वेळेस आता ती इकडे स्टेजजवळ येते. तेवढ्यात आता तिथे सत्या, मीरा, रवी सर्वजण आता रंग एकमेकांना लावत असतात. तेव्हा लगेच आता निरूपा ही आपल्या हातात रंग घेते आणि इकडे स्टेजवरती जाते. तेवढ्यात आता स्टेजवरती गाणी चालू असतात. त्याच वेळेस निरूपा लगेच ती गाणी बंद करते आणि माईक आपल्या हातात घेते. आता सर्वजण इकडे स्टेजवर निरूपाकडे बघू लागतात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा का बंद केलंस ते, अगं चालू कर की, काय चालू आहे तुझं? तेवढ्यात सत्या, मीरा सर्वजण धावत इकडे स्टेजजवळ येतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मला आज बोलायचंय, माझ्या मनातलं बोलायचंय. आता सर्वजण निरूपाकडे बघत असतात. त्याच वेळेस आता निरूपा सगळ्यांच्या अंगावरती रंग फेकते आणि म्हणू लागते, हॅप्पी होली, सगळ्यांना हॅप्पी होली, खूप खूप शुभेच्छा. आणि आता माझ्या मनात जे काही आहे ते मी तुम्हाला सगळ्यांना इथे सांगणार आहे असे म्हणताच आता निरूपाच्या हातनं तो माईक पडलेला असतो. त्याच वेळेस आता निरूपा तो माईक उचलायला जाणार, तेवढ्यात आता तिला वागताही येत नाही. आता काय करावं, कसा माईक उचलावा, तिला काही समजत नाही. आता ती पटकन दोनही हातांनी त्याला पकडते आणि त्या माईकला म्हणू लागते, ए आता जर खाली पडला ना बघ तुला सोडणार नाही, माझ्याशी गाठ आहे, त्यामुळे इथून कुठेही हलायचं नाही असे म्हणून त्या माईकला तिथे वर ठेवते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ आजीला म्हणू लागतात, अगं आई हे सगळं काय चालू आहे? इकडे देविकाला मात्र प्रश्न पडतो, आईंचं असं काय वागणं आहे, काय झालंय नेमकं? त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, मी आज बोलणार आहे, माझ्या बबड्याविषयी बोलणार आहे. तेवढ्यात आता सत्याला मात्र राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू हे सगळं काय चालू आहे, आता ही हिचा बबड्या पुराण इथं चालू करणार आहे का? तेव्हा लगेच मीरा सत्याचा हात पकडते आणि म्हणू लागते, अहो थांबा की, काय म्हणतायत आपण ऐकूया तरी. त्यावर लगेच आजी आता सत्याला खुणावते आणि शांत हो असे म्हणू लागते. तेवढ्यात निरूपा म्हणू लागते, माझा बबड्या जगात भारी आहे माझा बबड्या, आणि आज त्याने जर मला रंग लावला तरच माझी रंगपंचमी भारी होईल. आता इकडे पंकज मात्र खूपच खुश होतो, कारण आता सगळ्या लोकांसमोर आपली मम्मा आपलं कौतुक करते याचा तर त्याला खूपच अभिमान वाटू लागतो. आता बबड्या मात्र इकडे सत्याकडे आणि रवीकडे बघू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, माझा बबड्या खरंच माझा बबड्या खूपच भारी, जगात भारी, आणि मी त्याची आई आहे ना याचं मला खरंच खूप सार्थक वाटणं.
तो माझा रत्न आहे रत्न, असे म्हणून आता सगळे मात्र निरूपाकडे बघत असतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, आणि आज माझा बबड्या जेव्हा मला रंग लावेल तेव्हा खरी माझी रंगपंचमी एकदम भारी होणार. तेवढ्यात आता लगेच पंकज म्हणू लागतो, वा मम्मा काय भारी. इथे देविकाला मात्र समजलेलं असतं आईंनीच त्या मीराला जे थंडाई दिलं होतं ना ते प्यायलेलं आहे. त्याच वेळेस आता लगेच इकडे बबड्या आपल्या हातात रंग घेतो आणि स्टेजजवळ जाणार तेच लगेच निरूपा रागवते आणि लगेच बबड्याजवळ येते आणि जोरदार दिशी त्याच्या हातातील रंगाचं ताट उधळते आणि जोरदार दिशी इथे पंकजच्या एक कान्याखाली ओढते आणि मग ते पनोती तू कशाला आलाय रे इकडे, मी सांगितलं ना माझा बबड्या मला रंग लावणार आहे, पनोती कुठचा, हो बाजूला, असे म्हणून आता स्टेजवरनं इथे पंकजला धक्का मारून बाहेर काढून देते. पंकजला तर धक्काच बसतो, अरे बापरे, अगं मम्मा अशी काय वागते तू, मी तुझा बबड्या आहे ना. देविकाला मात्र समजलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, हे सगळं काय चाललंय धूमकेतू. तेव्हा लगेच आता इथे निरूपा म्हणू लागते, हे बघा आज मला माझा बबड्या रंग लावणार म्हणजे लावणार. त्यावर लगेच आता निरूपा इकडे सत्याला हात करून खुणावू लागते. ती सत्याला हात धरून घ्यायला येणार तेच तिला तोल जातो, ती खाली पडणार तेच मीरा आता पटकन निरूपाला पकडायला जाते. आता ती पटकन निरूपाला पकडते. त्याच वेळेस निरूपा मात्र मीराकडे बघू लागते आणि म्हणू लागते, गुणाची माझी पोरग, असे म्हणून आता मीराच्या चेहऱ्यावरनं आता प्रेमाने हात फिरवत असते. आता आजीला सुधाकर भाऊंना तर धक्काच बसतो, निरूपाला काय झालंय. तेव्हा लगेच निरूपा आता मीराकडे बघत म्हणू लागते, खरंच खूप गुणाची पोर आहे, सगळ्यांसाठी खूप काय काय करते, आजी लाडाची पोर, असे म्हणून आता लगेच मीराच्या डोक्याची पप्पी घेते. आता तर आजी तर तोंड आ करून निरूपाकडे बघत असते. इकडे बबड्या आणि बबडी तर हादरलेलेच असतात, काय झालंय आईंना, अरे बापरे हे सगळं काय होतंय. तेव्हा देविका मनाशीच म्हणू लागते, याचा अर्थ मी मीराला जे थंडाई दिलं होतं ते नक्कीच आईंनीच घेतलंय, आता काय होणार आहे, हा तिला खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. तेवढ्यात लगेच मीरा मात्र डोळे भरून आपल्या सासूबाईकडे बघत असते. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, खरंच मीरा माझी लाडकी सून आहे खरंच, आणि तुला या रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा, असे म्हणून आता पटकन लगेच इथे निरूपा मीराला कडकडून मिठी मारते. मीरा मात्र शांतपणे फक्त निरूपाच्या चेहऱ्याकडे बघत असते. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, ए बबड्या ए इकडे, बबड्या इकडे, असे म्हणून आता ती सत्याला आवाज देऊ लागते. आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित जा काय म्हणते ते तरी बघ. आता निरूपा इकडे खाली येते आणि सत्यजितचा हात पकडून त्याला स्टेजवरती घेऊन जाते. त्याच वेळेस आता निरूपा धडपडणार तेच मीरा तिला पकडते. तेव्हा लगेच आता निरूपा सत्याच्या चेहऱ्यावरनं हात फिरवते आणि म्हणू लागते, माझा बबड्या, माझा गुणाचा बबड्या, सगळ्या जगात भारी माझा बबड्या.
तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागते, ए निरूपा, अगं डोक्यावर पडल्यासारखे काय बोलतेस तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, तू माझा बबड्या नाही आहे का? आहे तू माझा बबड्या, मी तुझी आई आहे ना, असे म्हणून सत्याला आता निरूपा पटकन मिठी मारते. तेव्हा लगेच आता सत्या मात्र आपल्या बापाकडे बघू लागतो, हे सगळं काय चालू आहे? त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ए बबड्या, अरे मी तुझी आई आहे ना, आहे ना मी तुझी आई? तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा हे सगळं काय चालू आहे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, असं नको ना करू रे बबड्या, अरे आज जे काही आहे ना ते फक्त तुझ्यामुळे, आपला घर संसार आज जे काही आहे ना ते बबड्या फक्तच तर तुझ्यामुळे रे, त्यामुळे असं नको करू रे, मी तुझी आई आहे ना, मग मला रंग लाव ना बबड्या, एकदा मला मम्मा म्हण ना. आता मात्र सत्या निरूपावरती ओरडणार, तेच निरूपा म्हणू लागते, नाही आहे का मी तुझी आई? प्लीज मला एकदा आई म्हणून हाक मारणार आहे. आता मात्र सत्याही आपल्या आईकडे म्हणजे निरूपाकडे एकटक बघू लागतो. तर मित्रांनो, त्यानंतर पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सत्याने प्रेमानेच निरूपाला आई म्हणून कडकडून मिठी मारलेली असते. तर आता सगळेजण रंग खेळायला लागलेले असतात. तेवढ्यात आता रिया आणि तिचे आई-बाबाही इकडे रवीच्या घरी आता रंग खेळण्यासाठी पोहोचले असतात. त्याच वेळेस आता सत्य मात्र धूमकेतूच्या मागे पिचकारी घेऊन धावत असतो. आता धूमकेतूला तो ओलं करणारच असतो. तेवढ्यात आता धूमकेतू पटकन खाली वागते. त्याच वेळेस सत्याने जी पिचकारी मारलेली असते ती आता रियाच्या बाबांच्या तोंडावरती जाऊन सगळं पाणी उडतं. आता रियाचे बाबा ढवळीकर खूपच भडकलेले असतात. तेव्हा ते रागाने सत्याकडे बघू लागतात आणि म्हणू लागतात, ए युजलेस, समजत नाही का तुला? त्याच वेळेस इकडे रिया मात्र रवीला रंग लावत असते. रवी खूप खुश होत असतो. तेवढ्यात आता लगेच सत्या इकडे ढवळीकरला म्हणू लागतो, ए ढवळीकर, इथे रंगपंचमी खेळायला आलेत सर्व, त्यामुळे पाणी रंग हे अंगावरती उडणारच, पण तू कशाला आलाय ढवळीकर? तेवढ्यात आता काय तमाशा चालू आहे म्हणून रवी आणि रिया धावतच येतात. त्याच वेळेस आता रिया विचारू लागते, डॅडा काय झालंय तुला? अरे काय प्रॉब्लेम आहे का डॅडा? तेवढ्यात आता सत्या आणि मीराला समजतं की रिया ही या ढवळीकरची मुलगी. आता मात्र हे सगळ्यांना समजताच मात्र धक्काच बसतो. त्याच वेळेस मीरा मात्र रवी आणि रियाकडे बघू लागते, कारण आता सत्या आणि ढवळीकरमध्ये जोरदार वाद सुरू झालेले असतात. आता मात्र रिया आणि रवीची ही मैत्री कशी तुटणार की मीरा या सगळ्याला कसं सामोरं जाणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.